थांबा, स्क्रोल करू नका, इतकं सोपं नाहीये किल्ला क्रमांक हे रील. चला तर पाहूया याच्या मागची स्टोरी. तर मंडळी, घरापासून 217 किलोमीटर अंतर पार करून आम्ही पोहोचलो खर्डा या किल्ल्याजवळ आणि पाहतो तर काय, किल्ल्याला कुलुप. किल्ल्याच्या आजूबाजूला जी घरे होती त्यांच्या तिथे चौकशी केली. त्यांनी एका गृहस्थांचं नाव सांगितलं ज्यांच्याकडे चावी असते. मग त्यांचा पत्ता विचारण्यासाठी आम्ही थेट गाठलं ST stand. खर्ड्याच्या ST स्टँडला पोहोचल्यानंतर आजूबाजूच्या दुकानांमध्ये आम्ही चौकशी केली आणि खूप ठिकाणी घराचा पत्ता विचारून त्या गृहस्थांना गाठलं आणि त्यांच्या मुलाला घेऊन आले मी किल्ल्याचं दार उघडण्यासाठी.
आणि अशा प्रकारे आम्ही फायनली किल्ल्याची चावी मिळवलेली आहे आणि हा दादा हे कुलूप उघडण्यासाठी आलेला आहे. आणि आता आपण प्रवेश करणार आहोत किल्ले खर्डा म्हणजे शिवपट्टणमध्ये.
गडाला कुलूप लावण्याचे कारण म्हणजे काही लोक चोरीच्या उद्देशाने येतात, कारण दुर्ग संवर्धनासाठी या ठिकाणी अनेक लोखंडी गज आणि चुन्याची पोती ठेवलेली आहेत.